चोपडा तालुक्यात मे महिन्यापासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरण असल्याने शेतात शेतकऱ्यांनी पेरणी केलेल्या तीळ पिकाचं नुकसान झालं आहे. मे महिन्यामध्ये काढणीस येत असलेला तीळ यावर्षी मे महिन्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस सुरू असल्याने आणि ढगाळ वातावरणामुळे खराब झाला आहे. त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडला आहे. शेतकऱ्याने तीळ पीक कापूनच शेतातच सुकवण्यासाठी ठेवलं होतं, परंतु गेल्या 8 ते 10 दिवसांपासून पाऊस आणि ढगाळ वातावरण असल्याने सुकवण्यासाठी ठेवलेले तीळ काळी पडले आहेत. त्यासोबतच ऊन नसल्याने तीळ सुकत नाहीयेत. जर अशीच परिस्थिती राहिली तर पूर्ण पीक खराब होईल आणि लागवडीचा खर्च देखील निघणार नाही, अशी चिंता शेतकऱ्याला भेडसावत आहे.
आता आपल्या शेतात आता हे जे तीळ कापून ठेवलेली आहे आणि गेल्या आठवड्यात आपल्याकडे पाऊस होता, काय परिस्थिती आहे?
आता तीळ कापून 10-12 दिवस झालेले आहे. तीळ टायमावरच कापलेली आहे, पण अवकाळी पावसामुळे थोडीशी काळसर पडते ती आता आणि ढगाळ वातावरण असल्यामुळे ते तीळ अशी फुटत नाही आणि अवकाळी पाऊस कधी आता एक पडला त्याच्यामुळे थोडीशी काळसर झाली. अजून कधी एक दोन पाणी पडला तर तीळ पूर्ण वाया जाणार आहे.
वाया जाणार,
तिच्या लावलेली मजुरी खर्च बी निघणार नाही, काहीच निघणार नाही.
काहीच निघणार नाही. ऊन राहिलं असतं तर थोडं हां, काहीतरी घरापुरतं थोडा काही आलं.
ऊन राहिलं असतं तर झेलल्या गेले असते. घरापुरतं थोडासा आधार राहिला असता. 2-3 गाणे वगैरे 2-3 क्विंटल ती आली ती आली आहे असं.
अच्छा, परंतु या पावसामुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे.
पावसामुळे नुकसान झालेलं आहे. कंडिशन आहे म्हणजे आता अजून कधी पाऊस पडला पूर्ण वाया जाईल ते.
हां, वाया जाईल.
म्हणजे ढगाळ वातावरणामुळे ते कापत पण नाही ना.
नाही.
ऊन पडला तर थोडंसं झेलल्या गेलं
पूर्ण वाया जाईल.
पूर्ण वाया.
किती आहे पूर्ण हे?
हे अर्धा एकर, अर्धा एकर.
अर्धा एकर आहे.